कर्मदंड मराठी पाच हजार कोटी रुपयाचा घोटाळा या खेकड्याने त्या विभागामध्ये केला छोट्या अधिकाऱ्याची बदली करायची तर पाच लाख मोठ्या अधिकाऱ्याची बदली करायची तर पंधरा लाख आणि अँब्युलेच्या घोटाळ्यामध्ये किती मोठा डल्ला या खेकड्यानी टाकला तर साडेपाच हजार कोटीचा डल्ला तिथे टाकलेला आहे त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना विचारतो कदाचित ते आमदार एका विधानसभा मतदारसंघातून असतील तिथून कोण त्या त्या विधानसभा मतदारसंघातून इथं कोण आले हो राहुल भाऊ मोठे कुठे त्या मतदारसंघातून ओम राजांना आपल्याला कितीची लीड द्यायची दे नाही नाही भूम परांड्यातून कितीची लीड द्यायची दे पन्नास फक्त अहो खेकड्याला उत्तर द्यायचं असेल आणि खेकड्याच्या नांग्या जर ठेचायच्या असतील तुमची लीड एक लाखाची लागेल अहो त्यांना तुमच्या मनामध्ये काय कळलंय ते आता काय करतायत पुण्याच्या शेजारचा मतदारसंघ शोधायला लागलेले आहेत तुम्ही बघता इथली काळजी घ्या आम्ही तिथली काळजी घेतो ती तुम्ही विचार करू नका त्यामुळे हे जे काय विचाराला गद्दारी केलेले लोक आहेत त्यांना खऱ्या अर्थाने या लोकसभेमध्ये आपल्या सर्वांना उत्तर द्यायचंय काय काय का करायचंय त्यामुळे जिथं कुठं काय करायचं ते करू आपल्या इथं उमेदवाराला मोठ्या मतात देखाने आपल्याला निवडून द्यायचंय हाताला काम मिळत नाही म्हणून पुण्यासारख्या ठिकाणी शिकायला जातो स्पर्धा परीक्षा देण्याचा विचार करतो आणि जेव्हा आम्ही म्हणतो आहो त्याला हजार रुपये परवडत नाही देवेंद्र फडणवीस साहेब काय उत्तर देतात कि आजची पिढी म्हणजे आमची पिढी ही सिरियस नाही तुमची मुलं सिरियस नाहीत काय अहो गरीबाची पोरं सिरियस नसतात अहो काही नातवंड तुमची आता शिकून बाहेर निघाले अधिकारी बनण्याचं स्वप्न बघताय ती सिरियस लोक नाहीत तुम्ही एका एका गरीब मुला मुलीकडनं हजार हजार आणि आम्ही जेव्हा मुद्दा मांडतो तेव्हा तुम्ही म्हणता काय फरक पडत नाही अहो एका मुलाला वीस वीस हजार रुपये तिथं द्यावे लागतात आणि तरी सुद्धा त्याच्यामध्ये काय होतो घोटाळा होतो त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो गरिबाच्या पोराच स्वप्न असत अधिकारी बन लोकांची सेवा द्यायची तिथे एका एका पदाला तुम्ही चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपये जर घेत असाल याचं उत्तर युवा पिढी येत्या काळामध्ये शंभर टक्के दिल्याशिवाय राहणार नाही अह या सरकारने काय केलं आपण जेव्हा मराठा आरक्षण दोन हजार तेराला दिलं होतं सोळा टक्क्याचं आरक्षण दिलं होतं त्या आरक्षणाच्या विरोधात कोण कोर्टात गेलं होता एक असा नेता जो गाडविणीचा दूध पितो कोण सदावर कोर्टात गेले होते सदावर ते कोणाचा सदावर ते कोणाचा कार्यकर्ताय अरे मग तुमच्या कार्यकर्त्यांना थांबवता नाही आला तुम्हाला कोर्टात जाण्यापासून आता या सरकारने मराठा आरक्षण फक्त दहा टक्क्याचं दिलं आणि कोर्टात आता कोण गेलाय सदावर ते म्हणजे कोणाचा कार्यकर्ता गेलाय अरे म्हणजे कसलं राजकारण तुम्ही इथं करता अहो बारामती मध्ये जेव्हा दोन हजार चौदाच इलेक्शन होत हे देवेंद्र फडणवीस बारामती मध्ये येऊन धनगर समाजाला काय बोलायचे पहिल्या कॅबिनेट मध्ये आम्ही धरक धनगर आरक्षण देऊ काय आजची परिस्थिती दिलं का आरक्षण अहो आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शन तिथं होत नाही तीन ते चार वर्षापूर्वी भाजपच्या ओबीसी राजकीय आरक्षण तिथं ता थांबवलं त्यामुळे तुम्ही काय आता करताय राजकीय पोळी भाजण्यासाठी दोन समाजामध्ये तुम्ही वाद निर्माण करताय आणि तुमची काय अपेक्षा की तुम्ही सर्वजण निवडून याल अहो हे जे द्वेष करणार जे काय सरकारे द्वेष करणारा जो पक्ष आहे भाजप जो समाजा समाजामध्ये वाद निर्माण करतो जो धर्मा धर्मामध्ये वाद निर्माण करतो त्याला खऱ्या अर्थाने उत्तर द्यायची वेळ आता आलेली आहे या लोकसभेमध्ये त्यामुळे हे शेतकरी विरोधी युवा विरोधी महिला विरोधी आरक्षण विरोधी संविधान विरोधी लोकशाही विरोधी या सरकारचं करायचं काय उत्तर देणार का नाही लोकशाहीच्या माध्यमातून या इलेक्शन ला कर्मदंड मराठी व्रत लढा सत्याचा चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा